नमस्कार, Cook with Snehal आंब्रेमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला परफेक्ट अशी अंडा दम बिर्याणी कशी तयार करायची ते स्टेप बाय स्टेप आणि अगदी सविस्तर दाखवणार आहे. ही अंडा दम बिर्याणी मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने आणि मोजक्या साहित्यात तयार करून दाखवणार आहे. तेव्हा नवशिके आणि बॅचलर्स देखील ही अंडा दम बिर्याणी अगदी सहज बनवू शकतील. मोजून फक्त 40 ते 45 मिनिटातच तुम्ही अगदी हॉटेलसारखी अंडा दम बिर्याणी घरीच बनवून खाऊ शकता. बिर्याणीला सेम हॉटेलची टेस्ट, रंग आणि भाताचा प्रत्येक दाणा मऊ, मोकळा आणि सुटसुटीत होण्यासाठी कोणकोणते खास घटक वापरायचे आणि सोबतच हॉटेलसारखीच टेस्टी टेस्टी परफेक्ट अशी अंडा दम बिर्याणी बनवण्यासाठी कोणकोणत्या टिप्स तुम्हाला फॉलो कराव्या लागतील ते देखील मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर इथे ह्या बाउलमध्ये मी हा अर्धा किलो अख्खा बासमती तांदूळ घेतलाय. ह्याला 2 ते 3 पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये पाणी घालून ह्यांना कमीत कमी अर्धा तास ह्या पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे, कारण तांदूळ पाण्यात चांगले भिजलेले असले की अगदी पटकन शिजतात. यानंतर इथे या डिशमध्ये मी 2 टोमॅटो, 15 ते 20 पुदिन्याची पानं, 4 हिरव्या मिरच्या, 1.5 इंच आल्याचे तुकडे, 12 ते 15 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. टोमॅटोच्या फोडी करून ह्यांना मी टोमॅटोसोबतच मिक्सरमध्ये अगदी बारीक दळून घेणार आहे. तर हे पहा, ह्यांची आपण मिक्सरला वाटून अगदी स्मूथ पेस्ट तयार करून घेतली आहे. यानंतर इथे मी ही 6 उकडलेली अंडी घेतली आहे. ह्यांना मी सुरीने अशा थोड्या थोड्या अंतरावर उभ्या चिरा मारून घेणार आहे. ह्याच्याने ह्या अंड्यांच्या आतपर्यंत ग्रेव्हीची टेस्ट व्यवस्थित लागेल. ह्या सगळ्या अंड्यांना मी अशाच पद्धतीने सुरीने उभ्या चिरा मारून घेणार आहे. मी बिर्याणीसाठी ही 6 अंडी घेतली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही अंड्यांचं प्रमाण कमी जास्त देखील करू शकता. आता ह्याच्यामध्ये मी सर्वात अगोदर पाव चमचा मीठ घालून घेणार आहे. यासोबतच पाव चमचा हळद आणि छोटा अर्धा चमचा लाल तिखट ह्याच्यामध्ये घालायचा आहे. हे सर्व जिन्नस अंड्यांना कोट करण्यासाठी बाउल असा फिरवायचा आहे, म्हणजे घातलेले सर्व जिन्नस अंड्यांना हात न लावता अगदी व्यवस्थित एकसारखे कोट होतील. बस फक्त 5 मिनिट आपण ह्यांना मुरवत ठेवणार आहोत. तर आता इथे गॅसवर मी ह्या पॅनमध्ये हे तेल गरम करायला ठेवलंय. ह्याच्यामध्ये मी हा एक लांबट चिरलेला कांदा तळायला घालणार आहे. ह्याला फुल फ्लेमवर एकसारखं हलवत छान असं तांबूस आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचंय. कांद्याला तळून असा हलकासा तांबूस रंग आला की कांदा तेलामधून काढून घ्यायचा आहे.
कांदा तेलामधून काढून घेतल्यानंतर आता ह्याच तेलामध्ये मी ही हळद, मीठ आणि तिखट लावून मुरवत ठेवलेली उकडलेली अंडी घालून घेणार आहे. ह्यांना मीडियम फ्लेमवर 2 ते 3 मिनिट ह्या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. ह्याच्याने ह्या उकडलेल्या अंड्यांचा कच्चेपणा नाहीसा होतो आणि अंडी देखील खाण्यासाठी छान लागतात. अगदी फक्त 2 ते 3 मिनिट अंडी तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. आपली अंडी एकीकडे फ्राय होत आहेत तोपर्यंत इथे एकीकडे आपल्याला हे तांदूळ ह्या पाण्यात भिजत ठेवून अर्धा तास कंप्लीट झालाय. ह्याच्यातलं संपूर्ण पाणी मी काढून टाकणार आहे. इथे गॅसवर मी ह्या भांड्यामध्ये पाणी उकळत ठेवलंय. ह्याच्यामध्ये मी ही 4 हिरवी इलायची, छोटासा दालचिनीचा तुकडा, 7 ते 8 काळी मिरी, 7 ते 8 लवंगा, 2 काळी इलायची, 1 चक्री फूल, थोडीशी जावेत्री आणि तमालपत्र घालून घेणार आहे. ह्यासोबतच 1.5 चमचा मीठ ह्याच्यामध्ये घालायचं आहे. ह्यानंतर अर्ध्या लिंबाचा रस ह्याच्यामध्ये पिळून घालायचा आहे. लिंबाची साल देखील मी ह्या पाण्यामध्ये टाकून देणार आहे. यानंतर पाण्यात भिजवून घेतलेले हे तांदूळ ह्याच्यामध्ये शिजायला घालायचे आहे. ह्यांना फुल फ्लेमवर आपल्याला 7 ते 8 मिनिट असंच झाकण न ठेवता शिजू द्यायचंय. इथे एकीकडे आपली ही अंडी देखील तेलामध्ये फ्राय करून झाली आहे. ह्यांना देखील आपण ह्या तेलामधून काढून घेणार आहोत. यानंतर आता ह्याच तेलामध्ये मी ही 3 हिरवी इलायची, 5 ते 6 लवंगा, 7 ते 8 काळी मिरी, 1 दालचिनीचा तुकडा, थोडीशी जावेत्री, तमालपत्र आणि 1 चमचा शहाजिरं घालून घेणार आहे. हे खडे मसाले तेलामध्ये एकदा छानपैकी परतून घ्यायचे आहे, म्हणजे ह्यांची स्मेल ह्या तेलामध्ये उतरेल. खडे मसाले जरा वेळ परतून घेतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी हे 2 मीडियम साईजचे बारीक चिरलेले कांदे परतायला घालणार आहे. कांदा फुल फ्लेमवर असा एकसारखा हलवत छान असा तांबूस होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर ह्या ठिकाणी आपला हा कांदा मस्त असा तांबूस परतून झालाय. आता ह्याच्यामध्ये मी ही मिक्सरला तयार केलेली टोमॅटो, अद्रक, लसूण, हिरवी मिरची, पुदिना आणि कोथिंबीरची पेस्ट घालून घेणार आहे. पुदिना असा ह्या वाटणामध्ये घातल्यामुळे बिर्याणीच्या ग्रेव्हीला आणि सोबतच बिर्याणीला ह्याचा फारच छान फ्लेवर येतो. आता ह्याच्यामध्ये मी सर्वात अगोदर 1 चमचा भाजून बारीक केलेली धनेपूड घालून घेणार आहे. यासोबतच 1 चमचा भाजून बारीक केलेली जिरं पूड, अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे 1 चमचा लाल तिखट आणि चवीप्रमाणे पाऊण चमचा मीठ ह्याच्यामध्ये घालायचे. यांना मीडियम फ्लेमवर हलकंसं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. तर ह्या ठिकाणी आपले हे सर्व जिन्नस 2 ते 3 मिनिट छानपैकी परतून झाले. आता ह्याच्यामध्ये मी हे 6 ते 7 चमचे दही घालून घेणार आहे. दही घातल्यानंतर ह्याला पुन्हा फुल फ्लेमवर परतून घ्यायचे. दही ह्या बाकीच्या घटकांसोबत जरा वेळ परतून घेतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी ही दुधावरची ताजी साय घालून घेणार आहे. तुम्ही ह्या ठिकाणी रेडीमेड फ्रेश क्रीमचा वापर केला तरी चालेल.
अगदी फक्त 3 ते 4 चमचे दुधावरची ताजी साय मी ह्या ठिकाणी घातली आहे. साय घातल्यानंतर पुन्हा ह्याला 2 ते 3 मिनिट फुल फ्लेमवर परतून घ्यायचंय. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी थोडासा तळलेला कांदा घालून घेणार आहे. यासोबतच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा साजूक तूप ह्याच्यामध्ये घालायचं आहे. यांना देखील लो फ्लेमवर 2 मिनिट छानपैकी परतून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे आपले हे सर्व जिन्नस मस्तपैकी परतून झाले. तुम्ही पाहू शकता ह्या ग्रेव्हीतलं तेल देखील सेपरेट व्हायला लागलंय. ह्या ग्रेव्हीला रंग देखील बघा काय मस्त आलाय आणि हिचा सुगंध देखील इथे संपूर्ण घरामध्ये फारच छान सुटलाय. बस तर आता ह्या ग्रेव्हीमध्ये आपण ही फ्राय केलेली अंडी घालून घेणार आहोत. अंडी फक्त ह्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. ह्यानंतर ह्याच्यामध्ये मी हे बिर्याणीचा तांदूळ शिजत असलेलं पाणी घालून घेणार आहे, कारण ह्या पाण्यामध्ये खड्या मसाल्यांचा फ्लेवर उतरलाय. अगदी फक्त एक छोटी वाटी भरून पाणी ह्याच्यामध्ये घालून मिक्स करायचंय. ह्याच्यावर झाकण ठेवून ह्याला आपण लो फ्लेमवर अगदी फक्त 4 ते 5 मिनिट शिजून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी आपली ही ग्रेव्ही शिजून तयार झाली आहे. ह्याच्यातली ही सगळी अंडी आणि 70% ग्रेव्ही मी ह्याच्यामधून काढून घेणार आहे. ह्याचा वापर कसा करायचा ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. इथे आपले हे तांदूळ सुद्धा एकीकडे 90% शिजून झाले. ह्याच्यातला अर्धा भात काढून मी ह्या पॅनमध्ये शिल्लक ठेवलेल्या ग्रेव्हीवर घालून घेणार आहे. भाताची एकसारखी लेवल करून घ्यायची आहे. तुम्हाला ही बिर्याणी किती लेयर्सची बनवायची हे तुमच्यावर डिपेंड आहे. मी ही बिर्याणी 2 लेयर्सची बनवणार आहे. त्यासाठी मी आत्ता ह्या पॅनमध्ये अर्धा भात घालून घेतलाय. ह्या भाताच्या वरतून मी आपण बाजूला काढून घेतलेली थोडीशी ग्रेव्ही घालून घेणार आहे. सध्या या लेयरमध्ये मी काढून घेतलेली अर्धीच ग्रेव्ही घालणार आहे. यानंतर तेलात कुरकुरीत तळून घेतलेला थोडासा कांदा ह्याच्यावर घालायचा आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील ह्याच्यावर घालायची आहे. पुदिना आपण ग्रेव्हीमध्ये वाटून घातलाय, त्यामुळे आत्ता आपण ह्याच्यावर बारीक चिरलेला पुदिना घालणार नाही आहोत. पुदिना वाटणामध्ये नाही घातला तरच पुदिना असा कोथिंबीर सोबत ह्या भातावर घालायचा आहे. यानंतर 1 चमचा साजूक तूप ह्याच्यावर घालायचा आहे. ह्या साजूक तुपाचा बिर्याणीला फारच छान फ्लेवर येतो. ह्यासोबतच 1 ते 2 चमचे केवडा वॉटर ह्याच्यावर घालायचा आहे. केवडा वॉटर अगदी न विसरता आणि स्किप न करता बिर्याणीमध्ये घालायचा आहे, तरच तुमच्या बिर्याणीला अगदी हॉटेलच्या बिर्याणीसारखाच फ्लेवर येईल. यानंतर मी ह्याच्यावरतून पाण्यात केशर भिजवून घेतलेलं केशरचं पाणी घालून घेणार आहे. 5 ते 6 चमचे केशरचं पाणी मी ह्या भातावर असं सगळीकडे पसरून घालणार आहे. ह्याच्याने आपल्या बिर्याणीला रंग आणि सुगंध दोन्ही छान येईल. बस तर आता ह्याच्यावर आपण शिल्लक राहिलेला अर्धा भात घालून घेणार आहोत.
भाताची अशी एकसारखी लेवल करून घ्यायची आहे. यानंतर आता ह्या भाताच्या वरतून मी ही ग्रेव्हीतली अंडी घालून घेणार आहे. ही अंडी तुम्ही बिर्याणीच्या मिडलला देखील घालू शकता. मी ह्यांना असं वरतून घालून घेणार आहे. ही अंडी तुम्हाला बिर्याणीच्या मिडलला घालायची की वरतून हे तुमच्यावर डिपेंड आहे. यानंतर शिल्लक राहिलेली अर्धी ग्रेव्ही देखील आपण ह्याच्यावर घालून घेणार आहोत. ग्रेव्ही अशी पॅनच्या तळाला, बिर्याणीच्या मिडलला आणि वरतून घातलेली असल्यामुळे ह्या ग्रेव्हीची टेस्ट आणि फ्लेवर दोन्ही ह्या संपूर्ण बिर्याणीला अगदी व्यवस्थित लागते आणि आपला शिल्लक राहिलेला 10% भात देखील या ग्रेव्हीच्या ओलाव्यामुळे अगदी छान असा मऊ शिजला जातो. यानंतर पुन्हा ह्याच्या वरतून थोडासा तळलेला कांदा घालायचा आहे. तळलेल्या कांद्याचा वापर बिर्याणीमध्ये अति जास्त करायचा नाहीये, त्याच्याने बिर्याणी खाण्यासाठी गोडच लागते. अगदी प्रमाणात तळलेला कांदा बिर्याणीमध्ये वापरायचा आहे. पुन्हा थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ह्याच्यावर घालायची आहे. ह्यानंतर पुन्हा एकदा 1 चमचा साजूक तूप ह्याच्यावर घालायचं आहे. 2 चमचे केवडा वॉटर देखील पुन्हा ह्याच्यावर घालायचं आहे. आणि आता सर्वात शेवटी थोडंसं केशरचं पाणी ह्याच्यावर घालायचं आहे. तर इथे आपली ही बिर्याणीची टॉपची लेअर देखील कंप्लीट झाली आहे. ह्या बिर्याणीला दम देण्यासाठी मी ह्या पॅनला असा फॉईल पेपर लावून घेणार आहे, म्हणजे या पॅनमधली वाफ बाहेर निघणार नाही, त्याच्याने आपली ही बिर्याणी छान शिजून निघेल आणि सोबतच ह्याच्यातील सर्व मसाल्यांचा आणि सर्व घटकांचा फ्लेवर आपल्या सगळ्या बिर्याणीला अगदी एकसारखा आणि मस्त लागेल. या फॉईल पेपरच्या वरतून असं घट्ट झाकण ठेवायचं आहे. इथे गॅसवर मी हा तवा गरम करायला ठेवलाय. या तव्यावर आता आपण हा बिर्याणीचा पॅन ठेवून घेणार आहोत, कारण बिर्याणीला जर आपण डायरेक्ट गॅसवर दम दिला तर बिर्याणी खालून करपेल. तेव्हा बिर्याणीला दम देण्यासाठी बिर्याणीचा पॅन असा एखाद्या तव्यावर ठेवायचा आहे, म्हणजे बिर्याणी खालून करपणार नाही. फुल फ्लेमवर 7 ते 8 मिनिट ह्या बिर्याणीला दम देऊन घ्यायचा आहे. तर इथे आपल्याला बिर्याणीला तव्यावर दम द्यायला ठेवून 8 मिनिट होऊन गेले. सर्वात अगोदर ह्याच्यावरचा फॉईल पेपर काढून टाकायचा आहे. तर ह्या ठिकाणी आपली ही गरमागरम अंडा दम बिर्याणी एकदम परफेक्ट बनून तयार झाली आहे. ह्या बिर्याणीचा सुगंध देखील इथे संपूर्ण घरामध्ये फार जबरदस्त सुटलाय. हे पहा, आपली ही बिर्याणी ह्या ठिकाणी अतिशय सुंदर बनून तयार झाली आहे. फक्त दिसायलाच नव्हे तर चवीला देखील आपली ही अंडा दम बिर्याणी फारच टेस्टी तयार झाली आहे.
हे पहा, तुम्ही ते पाहू शकता, ह्या बिर्याणीमधला भाताचा प्रत्येक दाणा अगदी परफेक्ट असा मऊ, मोकळा आणि सुटसुटीत शिजून निघालाय. रंग देखील आपल्या ह्या बिर्याणीला केशरच्या पाण्यामुळे फारच छान आलाय आणि केवडा वॉटरमुळे ह्या बिर्याणीचा सुगंध देखील ह्या ठिकाणी फारच छान सुटलाय. फारच म्हणजे फारच अप्रतिम बनून तयार झाली आपली ही अंडा दम बिर्याणी ह्या ठिकाणी. अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला अगदी हॉटेलसारखीच टेस्टी अशी अंडा दम बिर्याणी ह्या ठिकाणी तयार करून दाखवली आहे. मोजून फक्त 40 ते 45 मिनिटातच तयार होते ही अंडा दम बिर्याणी. एवढी टेस्टी अशी अंडा दम बिर्याणी बनवण्याची एवढी सोपी पद्धत बघितल्यानंतर नवशिके आणि बॅचलर्स त्यांनाही अंडा दम बिर्याणी बनवायला अजिबात अवघड वाटणार नाही. अगदी झटपट मोजक्या साहित्यात तुम्ही ही हॉटेलसारखीच टेस्टी अशी अंडा दम बिर्याणी घरीच तयार करून खाऊ शकता. आजपासून तुम्हाला हॉटेलमधून अंडा दम बिर्याणी आणायची काहीच आवश्यकता नाहीये, कारण ही अंडा दम बिर्याणी अगदी हॉटेलच्या बिर्याणीसारखीच अगदी परफेक्ट आणि अतिशय टेस्टी बनवून तयार होते. तर फ्रेंड्स, तुम्ही देखील माझ्या या रेसिपीप्रमाणे अशी अंडा दम बिर्याणी एकदा नक्की बनवून बघा. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.